इस्लामपुरा पेठबीड भागातील विविध समस्या संदर्भात माजी आमदार उषा दराडे यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना नागरिकांनी निवेदन दिले आहे. यावेळी माजी आमदार उषाताई दराडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सय्यद फैयाज यांच्यासह अनेकांची आज बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता उपस्थिती होती. बीड शहरातील इस्लामपुरा भाग तसेच पेठबीड भागामध्ये विविध शहरातील विविध समस्या अद्यापही नगरपालिकेने पूर्ण केलेल्या नाहीत. तसेच पददिवे लावण्यासंबंधीच्या समस्या देखील नगरपालिकेच्या मार्फत तात्काळ करण्यात याव्या. यासह समस्या संदर्भात आज इस्लामपुरा भागातील नागरिक आक्रमक झाले होते. त्यांनी माजी आमदार उषाताई दराडे यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांना निवेदन दिले. यावेळी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्या माजी आमदार उषाताई दराडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस युवा नेते समाजसेवक नितीनजी जायभाय, सामाजिक कार्यकर्ते सय्यद फैयाज इक्बाल भाई व तसेच सामाजिक कार्यकर्ते किसकिंदाताई पांचाळ आणि हाफिज मोईन साहब वक्फ बोर्ड शहर काझी यांच्यासह इस्लामपुरा पेठबीड भागातील नागरिकांची, मुस्लिम समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नाल्या साफ न करणाऱ्या नगरपालिकेचा रोड चांगले न कर नाल्या साफ न करणाऱ्या नगरपालिकेचा निषेध असो. रोड चांगले न करणाऱ्या नगरपालिकेचा निषेध असो. पाणी न देणाऱ्या नगरपालिकेचा निषेध असो.
बीड नगरपालिकेच्या अंतर्गत अनेक सोयीसुविधांचा अभाव आहे. अ, तर आज या संदर्भामध्ये माजी आमदार अ, उषाताई दराडे, इम्तियाज सय्यद साहेब यांच्यासह अनेकांनी तसेच मुस्लिम समाज बांधव सर्वजण या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी अ, हजर झालेले आहेत. तर त्यांच्याशी पाहूया आपण त्यांचं काय म्हणणं आहे.
आज आम्ही सर्वांनी, नितीन असतील, राणी असेल, आम्ही सर्वांनी मिळून सीओनची भेट घेतली अंधारे मॅडमची, आणि त्यांच्या कानावर बीड शहरातल्या सगळ्या अडचणी घातल्या. एक तर बीड शहरातले रस्ते खूप खराब झालेले आहेत, विस्तारित बीडमध्ये रस्ते नाही आहेत, नाल्या आहेत पण त्या काढल्या जात नाहीत, भूमिगत नाही आणि कचऱ्यांची ढीग आहे, पाणी वेळेवर मिळत नाही, अशा अनेक अडचणी, फवारणी नाही. या संदर्भामध्ये आम्ही त्याच्याशी चर्चा केली. त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे कर्मचारी नाही, आमच्याकडे निधी नाही, आम्ही काय करू शकतो, आम्ही शासनाला पत्र लिहिले. हतबलता त्यांनी व्यक्त केली, परंतु त्याच्या उत्तराने काही आमचं समाधान झालेलं नाही. नजीकच्या काळामध्ये जर ह्या सगळ्या सुविधा नाही प्राप्त झाल्या, याच्या पुढचं पाऊल उचलून पुढील आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू.
आपल्याला काय आश्वासन वगैरे काही दिलंय का?
काही गल्ल्यांमध्ये बल्ब वगैरे लावून देऊ म्हणून सांगितलं, कचऱ्याचे ढीग उचलू म्हणून सांगितलं. पाण्याच्या संदर्भात ते असं म्हणतात की योजना आम्हाला हस्तांतरित झालेली नाही, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. परंतु कचऱ्याच्या संदर्भामध्ये आणि लाईटच्या संदर्भामध्ये त्या सकारात्मक दिसतात.
अशा प्रकारे आपण पाहू पाहू शकलो या ठिकाणी माजी आमदार उषाताई दराडे यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या सोयीसुविधांचा अभाव आहे. अ, सर, काय सांगाल आपण या संदर्भात?
हम हमचा हमारा आने का मकसद ये था कि लोगों की जो तकलीफ है, बार बार लोग हमारे हमको फ़ोन करके बुलाते हैं रात में जा, आज जो चोरी का जो माहौल चढ़ा, चोरों का भीति का वातावरण है, भीति के वातावरण का बहुत जगह लाइट बंद है, गलियां अंधेरे में है और लोग परेशान हैं। तो हमने उषा इधर मैडम से बात करे, मैडम हमारे साथ आए, हम मैडम का भी शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमारी बात को सही तरीके से मैडम के सामने पेश किया।
सर, काय समस्या आहेत अजून आपल्या?
आपले आपल्या बीड शहरामध्ये सध्या ऐरणीवरचा विषय की फवारणीचा विषय आहे. औषध फवारणी व्हायला पाहिजे आणि घाणीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचे ढीग लागले आहेत, अ, कर्मचाऱ्यांचा त्यांच्याकडे तुटवडा आहे, कर्मचारी त्यांच्याकडं कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ब- वर्ग चारचे कर्मचारी आमच्याकडे नाहीत आणि पुरेशा निधीची उपलब्ध होत नाही असं एक त्यांचं म्हणणं आलं. पण आमचं त्याच्यावर समाधान नाही, कारण आम्ही पाहतो की गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने आणि पुनरुत्थानच्या माध्यमातून आणि अनेक स्कीममधून बरेच निधी बीड शहराला, बीड नगरपालिकेला दिले, पण त्याचा किती उपयोग झाला हा एक संशोधनाचा किंवा आपल्या सगळ्यांना अ, तो एक संशयाचाच विषय आहे सगळा. हा निधी कुठं गेला, अ, यातला किती निधी अ, नक्की योग्य वापर झाला, हे सगळं आपल्याला पाहावं लागेल आपल्याला.
अशा प्रकारे आपण पाहू शकता या ठिकाणी अ, गेली अनेक दिवसापासून नागरिक या ठिकाणी अ, वेळोवेळी चकरा मारतात, त्यांना निवेदन देतात, पण अद्यापही नगरपालिका याकडे लक्ष देत नाही. अ, क- यापूर्वी कधी पाठपुरावा केला होता का आपण?
इस इससे पहले बहुत मरतबा आए लाइट के ताल्लुक से, नाले के ताल्लुक से, रास्ते के ताल्लुक से, लेकिन खाली आश्वासन दिया जाता, बाद में काम नहीं होते। रास्ते इतने बेकार है कि चलना मुश्किल वाला है। नाले के अंदर इतनी घान है जिसकी वजह से बीमारियां फैली हुई है और लाइटा नहीं रहने से अभी जो माहौल चल रहा है, चोर आए ये वो, इसके अंदर लोगों के अंदर दहशत निर्माण है और लोगों को लाइट पानी बीस दिन पच्चीस दिन को आ रहा, नाले सफाई नहीं होते, मच्छर ज़्यादा हुए जिसकी वजह से बीमारियां शहर में फैल रही है, उसकी वजह से बहुत सारा नुकसान हो रहा है।
अ, काय त्रास होत आहे तुम्हाला? काय समस्या आहे तुमची?
नाळ्या आणि हे कचऱ्यामुळं आजार वाढलेला आहे बीडमध्ये आणि लाईट नसल्यामुळे चोरटांचं पण आ, हे जास्त प्रमाण वाढलेलं आहे. रस्त्यावर नाळ्यावर अ, घाण अशी अ, ते काळजी घेत नाही. वारंवार नगरपालिकाला येऊन सांगतात, त्यांना निवेदन देतात, तरी ते लक्ष द्यायना, टाळाटाळ करतात आणि हे पाठवत नाही ते मजूर कचरा उचलायला असा, त्यामुळं आजार जास्त वाढलेले आहे त्यात आणि चोरट्यांचा पण जादा जास्त हे झाला. मर्क्युरी लाईट नाही गल्ली बोळेत, रस्ते नाही नीट, नाली साफ करत नाही, कचरे उचलत नाही. वारंवार त्यांना सांगून थकलोत आता आम्ही. आमचा हे पाठपुरावा.
मॅडम, यापुढे तुमचा पुढची रणनीती काय असणार असणार?
आम्ही त्यांना सात आठ दिवसाचा पिरियड देऊ.
त्यानंतर पुढचं आंदोलन काय करायचं आम्ही सर्वजण एकत्र बसून ठरवू.
तर अ, या होत्या माजी आमदार उषाताई दराडे. तर गेल्या एक आठ दिवसाच्या वेळेमध्ये जर नगरपालिकेने वेळेवर कामे सर्व केली नाही तर पुढची रणनीती आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन असणार असे अ, मॅडम म्हणाले.